लोकसभेचा भारतीय जनता पार्टीचा उमेदवार घोषित झाला. माजी खासदार हिंदूराव निंबाळकरांचे चिरंजीव आणि काल परवापर्यंत काँग्रेसचे सातारा जिल्ह्याचे अध्यक्ष रणजितसिंह हिंदूराव नाईक निंबाळकर हे भाजपचे उमेदवार घोषित झालेले आहेत. आजपासून त्याच्या प्रचाराची म्हणजे त्याची प्रचाराची सुरुवात जी आहे गावोगाव जाणं ती सुरूच आहे, कारण आमच्याकडे उमेदवार कोण यावर प्रचार सुरू होणं थांबणं नसतं अवलंबून, मग प्रचार सुरूच आहे, पण जाहीर प्रचार आज आम्ही सुरू केला. आणि आज ज्या प्रकाराने स लोक आले होते, नेते आले होते प्रामुख्याने व्यासपीठावर जर आपण पाहिलं तर ज्यांची ताकद मोठी आहे असे सगळे नेते आले होते आणि त्यामुळे सांगोला विधानसभा मतदारसंघातून भाजपला लोकसभेला मताधिक्य मिळेल यात माझ्या मनात काही शंका नाही.
दादा, काल काँग्रेसचे कल्याणराव काळे भाजपमध्ये आल्याचं समजते. अजून कोण कोण भाजपमध्ये प्रवेश करणार आहेत?
असं आहे की इतक्या जाहीरपणे आम्ही जर सांगितलं असतं तर गेले पाच वर्ष सरकार चालवू शकलो नसतो आणि त्यामुळे येत्या वीस बावीस दिवसामध्ये ज्यांचा ज्यांचा राष्ट्रवादीवर राग आहे आणि ज्यांचा ज्यांचा भारतीय जनता पार्टीवर प्रामुख्याने मोदींवर आणि फडणवीसांवर विश्वास आहे असे सगळेजण काही केल्या भाजपचा खासदार लोकसभेत पाठवण्यासाठी मदत करणार आहेत. जशी जशी ती नावं नक्की होतील तशी तशी मी तुमच्यासमोर मांडेल.
वंचित बहुजन आघाडी
संजय संजय शिंदे
विजयदादा कधी स्टेजवर येणार?
हां,
म्हणतायत,
विजयदादा स्टेजवर कधी येणार आहेत? विजयसिंह मोहिते पाटील
असं आहे की विजयदादांनी अजून भारतीय जनता पार्टीत प्रवेश केला नाही, त्यांच्या चिरंजीवाने केला, ते तर व्यासपीठावर होते रणजितदादा. विजयदादांनी सुद्धा प्रचारामध्ये यावं असा माननीय मुख्यमंत्री महोदयांचा त्यांना आग्रह आहे. बघूया, प्रत्येक गोष्टीची एक वेळ यावी लागते.
दादा, संजय शिंदेनी परवा एका सभेमध्ये
संजय शिंदे म्हणतात मी चंद्रकांत दादांच्या धमकीला घाबरत
भेट नाही,
धमक्यांना भेट नाही.
नाही, मी काय गैर कारभार कुठला केला नाही, त्यामुळे मी काय
भाजपला भीत नाही
मी भाजपात प्रवेशच केला नाही असं म्हणतो.
दादांच्या धमकीला घाबरत नाही.
आणि भाजपने मला मदत मदत कधी केली नाही.
असं आहे की संजय मामांनी हे तरी मान्य केलं की भारतीय जनता पार्टीचे एकोणीस झेड पी मेंबर बरोबर त्यांनी जिल्हा परिषद अध्यक्षपद मिळवलं. त्यांनी जवळजवळ दोन अडीच वर्ष भारतीय जनता पार्टी पुरस्कृत जिल्हा परिषद अध्यक्ष म्हणून काम केलं. वारंवार त्यांनी मुख्यमंत्र्यांची भेट घेऊन अनेक प्रकारचे विकास निधी आणले. आता त्यांना असं वाटत असेल की आपण गद्दारी केली नाही तर ठीक आहे. मी ज्या छोट्या गावात राहणाऱ्या शेतकऱ्याचा मुलगा आहे तिथे जे संजय मामाने केलं त्याला गद्दारी म्हणतात. ते ज्या गावात राहिले त्या गावामध्ये एखाद्या गद्दारीची व्याख्या वेगळी असेल.
दादा दादा
दादा, आपण म्हणाला की मुख्य शरद पवार शरद पवार अ, अ, तीन मतदारसंघामध्ये प्राण आहे, काय नेमका कसा प्राण आहे त्यांचा?
बारामतीचं काय वाटत?
ओ तो जाहीर आहे ना की चार खासदार घेऊन ते दिल्लीत जातात आणि सगळ्या जगाशी बार्गेन करत बसतात. ते नाही असं झालं की दिल्लीमध्ये जाऊन राहायचं कुठे हा प्रश्न पडेल ना.
दादा वंचित बहुजन आघाडी जी आहे ती भाजपची बी टीम आहे असा अजित पवारांनी आरोप केलेला आहे.
बारामती सुद्धा अडचणीत आहे दादा.
नाही, आता त्यांनी केलेल्या आरोपाला त्यांनी त्यांनाच विचारावं लागेल, मला विचारावं चालणार नाही ना. चला.
नाही नाही बारामती.